Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
नमस्कार, विश्व 24 न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मी अतुल सोनकांबळे. आपण पाहतात विश्व 24 न्यूज. राष्ट्रीय समाज पक्षाच्या वतीने आज जालना जिल्हा कार्यकर्ता शिबिर अंबड या ठिकाणी घेण्यात आले. त्याप्रसंगी कार्यकर्त्यांना प्रमुख मार्गदर्शन करताना मराठवाडा अध्यक्ष माननीय प्राध्यापक विष्णू गोरेसर, मराठवाडा संपर्क प्रमुख अशोक लांडे, राज्य कार्यकारिणी सदस्य माननीय ओमप्रकाश चितळकर, जालना जिल्हा संपर्क प्रमुख माननीय राजेंद्र भोसले साहेब, लोकसभा अध्यक्ष पूजाराम खरजुले, लीगल सेल जिल्हा अध्यक्ष श्रीराम हुसे, ॲडव्होकेट लक्ष्मण गायके, रासप शहराध्यक्ष सचिन खरात, सतीश कोल्हे, अंकुश घाडगे, भाऊसाहेब माने, सचिन मेड, सुनील दिवटे, आशिष कदम, संदीप बाचकर, अर्जुन राऊत, श्याम जाधव, महेश मुळे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये कार्यक्रम संपन्न झाला. तसेच नवीन जालना जिल्हा कार्यकारिणी जाहीर करण्यात आली. यामध्ये जालना जिल्हा अध्यक्ष म्हणून गोविंद भाऊ जाधव व विनोद मावकर यांची सर्वानुमते निवड करण्यात आली. तर महिला जिल्हा अध्यक्षपदी सौ सुनीताताई चव्हाण, राष्ट्रीय समाज पक्ष घनसांगवी तालुका अध्यक्षपदी लक्ष्मण अनसीराम साबळे यांची नियुक्ती करण्यात आली. जालना जिल्हा प्रतिनिधी संतोष कांबळे. आपण जर या चॅनलवरती नवीन असाल तर कृपया चॅनल लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि सबस्क्राईब करून पाहत राहा विश्व 24 न्यूज, हर पल आपके साथ.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व 24 न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.